आपल्याला लसावी आणि मसावी काढण्याच्या अगोदर मूळ अवयव शोधता आले पाहिजे. मूळ अवयव शोधण्याच्या दोन पद्धती आहे, एक गुणाकार पद्धत, एक भागाकार पद्धत. गुणाकार पद्धत आपण मागच्या तासाला पाहिली, आता आपण भागाकार पद्धत बघणार आहोत. आपण एक संख्या घेऊया तीनशे चोवीस. तीनशे चोवीस या संख्येचे आपल्याला मूळ अवयव शोधायचे. मग भागाकार पद्धतीने मूळ अवयव शोधताना अशा प्रकारे घर राखून घ्यायचं आणि संख्या आतमध्ये लिहिली. आपण सहावीला असताना विभाज्यतेच्या कसोट्या शिकलो होतो, दोन, तीन, पाच, दहा यांच्या कसोट्या शिकलो होतो आपण. मग त्या कसोट्यांचा वापर मूळ अवयव शोधण्यासाठी करायचा. मग आता ही जी संख्या आहे तीनशे चोवीस, या संख्येला दोन ने भाग जातो का हे आधी तपासायचं. जातो का भाग दोन ने? का बरं? शेवटी एकक स्थानी काय आहे? चार आहे. चार दोनाच्या पाड्यात येतो की नाही? हा, शिवाय समसंख्या आहे. मग दोन ने भाग जातो म्हणून इथे दोन लिहिला. आता काय करायचं, या संख्येला दोन ने भागायचं. मग पूर्ण संख्येला एकदाच भागता येईल का? नाही. मग पहिल्यांदा कोणाला भागायचं? तीनाला भागायचं. मग दोन ने तीनला भागायचं आहे. दोनच्या पाड्यात तीन येतो का? मग त्याच्यापेक्षा लहान संख्या. कितीचा भाग जाईल मग? एकचा. बे एक बे. आता तीनामधून दोन वजा करायचे, तोंडी करायचं आहे. सुरुवातीला तुम्ही लिहिलं तरी चालेल, पण नंतर नंतर तोंडी करायचं आहे. मग तीनामधून दोन गेले, किती उरले रे? एक उरला. तर एका शेजारी हा दोन घेतला, काय संख्या तयार झाली? पुन्हा आता त्याच दोन ने बाराला भागायचं आहे. इथं बारा झाले, मग कितीचा भाग जाईल बोला? बेसक बारा. म्हणून कितीचा भाग गेला दुसऱ्यांदा? सहाचा. बारातून बारा गेले शून्य. आता कोणाला भागायचं? चारला. मग पुन्हा दोन ने चारला भागायचं, कितीचा भाग जाईल? हा? बे दुने चार. म्हणजे यांचा भागाकार किती आला? एकशे बासष्ट. आता एकशे बासष्ट ला दोन ने भाग जातो का हे बघायचं. का बरं जातो? कारण ही समसंख्या आहे, बरोबर? मग दोन ने भाग जातो म्हणून इथे दोन लिहूया. आता दोन ने एकला भाग जात नाही, मग कितीला भाग द्यायचा? सोळाला. मग सांगा कितीचा भाग जाईल? कितीचा भाग जाईल? आठाचा. बे आठ हे सोळा. आठचा भाग जाईल म्हणून इथे आपण आठ लिहिला. सोळातून सोळा गेले शून्य. आता कोणाला भागायचं? दोनला. दोन ने दोनला भागला कितीचा भाग जातो? एक बे. झाला इथपर्यंत. आता याचं उत्तर आलं एक्क्याऐंशी. आता एक्क्याऐंशी ला दोन ने भाग जाईल का रोहित? का बरं नाही जाणार? हा हा एक्क्याऐंशी ही काही समसंख्या नाहीये. मग आपण दोन ने भाग जात नाही तर तीन ने भाग देऊया. मग तीन ने भाग जातो की नाही कसं तपासतो आपण? कशाची बेरीज करतो?
अंकांची बेरीज. मग याच्यात कोणते कोणते अंक एक्क्याऐंशी मध्ये? आठ आणि एक. मग आठ आणि एक किती झाले? नऊ. जर बेरजेला तीन ने भाग जात गेला तर त्या संख्येला सुद्धा भाग जातो. मग नऊ ला तीन ने भाग जातो का? म्हणजे याला तीन ने भाग जाईल. मग आपण इथे तीन लिहिला. मग कसा भाग द्यायचा? तीन ने पहिले कोणाला भागायचं? आठ ला. तीन ने आठ ला भागला कितीचा भाग जाईल? तीन दुने सहा. मग आठातून सहा काढा, किती उरले? दोन उरले. त्या दोन शेजारी हा एक घेतला, काय संख्या तयार झाली? एकवीस. मग तीनाच्या पाड्यात एकवीस येतो का? येतो. कितीचा भाग जाईल मग? किती? तीना साते एकवीस, सातचा भाग गेला. या दोघांचा भागाकार एकवीस, सत्तावीस आला. आता सत्तावीस ला कितीने भाग जाईल? तीननेच जाईल पुन्हा, बरोबर? मग तीन ने भाग देऊ आपण. कितीचा भाग जाईल रे? तीन नव सत्तावीस. पुन्हा आता नऊ ला कशाचा भाग जाईल? दोन ने जाईल का? मग कशाने जायचा? तीन ने. कितीचा भाग जाईल? तीन त्रिक, तीन त्रिक नऊ. यांचा दोघांचा भागाकार आला तीन. आता तीन मूळ संख्या आली. मूळ संख्येला दुसऱ्या संख्येने भाग जात नाही, स्वतःचाच भाग जातो. म्हणून इथे पुन्हा तीन ने भाग देऊ आणि भागाकार किती येईल? एक. अशा प्रकारे तुम्ही ही जी संख्या घेतली होती त्या संख्येचे मूळ अवयव तुम्हाला मिळाले. मग तीनशे चोवीस या संख्येचे अवयव गुणाकाराच्या रूपात लिहू आपण. दोन गुणिले, बोला,
दोन गुणिले तीन गुणिले तीन गुणिले तीन गुणिले तीन.
आपलं उत्तर बरोबर आहे की नाही तपासायचं. तीन त्रिक नऊ, नऊ त्रिक सत्तावीस, सत्तावीस त्रिक एक्क्याऐंशी दुने आणि एकशे बासष्ट दुने तीनशे चोवीस. अशा प्रकारे आपण दिलेल्या संख्येचे मूळ अवयव शोधले.